जय शिवराय ड्रायव्हर भावांनो. व्हिडिओ बनवण्याचं कारण की मला काल एक कमेंट आली होती की सिंगल चालक मालकविषयी एक व्हिडिओ बनवा, कमी भाड्यात वगैरे जात्यात. ठीक आहे म्हणून मग तर हा व्हिडिओ खास करून त्यांच्यासाठीच आहे, सिंगल चालक मालकांसाठी. मित्रांनो, कमी भाड्यात गाड्या भरू नका. काय होते, आपणच आपल्या हातानं पायावर आपल्या दगड मारून घेतो आहे. काय ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टवाल्याचाच फायदा आहे, दुसऱ्या कोणाचा नाही. आणि आपलं तुम्हाला सांगतो, एक समजा हप्त्याच्या गाड्या असतात, माणूस काय म्हणतो, चला हप्ता जवळ आला, हप्ता तर निघून जाईल, काय एक 2,000 कमी का असेना, पण ती 2,000 मागच्यांना त्रास करत चालतात. आज जर मी 40,000 रुपये एखाद्याला भाडं सांगितलं पुणे बेंगलोरचं आणि उद्या दुसरी गाडी 38,000, समजा तिथून त्यांना 38,000 लावली दुसरी गाडी, तर ठीक आहे लावू द्या, माझी गाडी ना भरू द्या. मी विचार करणारा माणूस नाही. मला ज्या वेळेला वाटेल ना की बाबा आपल्यामुळं 10 जणांचं वाटोळं होतं आहे, मी गाडी नेऊन जमा करेल, पण त्या 10 जणांचं वाटोळं करणार नाही. त्या 10 जणांची लेकरं बाळं किंवा त्यांचंही तळतळाट मला नको आहे. काय मी ह्या मताचा माणूस आहे भावांनो. तर मी ज्या वेळेला पुणे ते बेंगलोर गाडी भरतो, माझं भाडं असतं 50, 51, 54, 55 हजारापर्यंत भाडं करतो आणि बेंगलोरला पोचल्यानंतर मला 25-27 हजार रुपये शिल्लक राहतात. 25-27 राहिलं, बेंगलोरवरनं पुण्याचं भाडं आहे 27,000 रुपये आणि मी भरून येतो कर्नाटकमधून पुण्याचं 38,400 रुपयाचं 12 टन. 32,000 भरतो म्हणजे 12 टनाचं 38,400 रुपये भाडं होते. मला पुण्यापर्यंत पोचायला खर्च होतो 20,500 रुपये. काय तर मी म्हणतो पुण्यापर्यंत जायला मला 15च राहू द्या आणि ही पुण्यातून बेंगलोर गेलेलो 25च राहू द्या, 40,000 रुपये ट्रिप करतो भाऊ. तर 40,000 या ट्रिपमध्ये समजा 8 दिवस लागू द्या, 10 दिवस जाऊ द्या, चला महिन्यात 3 ट्रिपा जरी झाल्या तर 1,20,000 रुपये धंदा होतो. 1,20,000 झालं, गाडीचा हप्ता माझ्या 55,000 रुपये, खाली किती राहिलं 65,000 रुपये. त्या 65मध्ये माझी पगार 20,000 काढतो मी, गाडीचा मेंटेनन्स 10,000 धरायचा. अशा सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं जर करत चालवणं भावांनो, तर तुम्ही सक्सेसच होणार, गाड्या नीलच होणार. काय आणि माझी देवाकडे एवढीच प्रार्थना आहे की माझ्या सगळ्या ड्रायव्हर भावां चालक मालकांना भरपूर यश दे. काय आम्हाला कुठं नाही का अडचणीत आणू नको देवा. काय लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून आम्ही ह्या गाडी धंद्यात लावलेला आहे. काय भले कोणी कोणाकोणी याजानं पैसे घेतलेले असतील, हप्ता भरायला कमी पडले असतील, टायर फुटला किंवा पंक्चर हे टाकायचं असतील तरीसुद्धा लोकांकडून पैसे घेतलेले असतील ज्या भावांनी, त्या भावांना बी मी तेच म्हणतो की बाबा जाऊ द्या, हे बघा आज इकडली सावली इकडं होत असती, पण आपल्यात आपलं वाडाचडी करू नका. काय आपण शेवटी सगळी एकच आहोत, तर आपल्यात आपली वाडाचडी करू नका, आपल्यात आपलं कमी भाड्यात जाऊ नका. ह्याच्यामध्ये बाकीच्यांचा फायदा होतो आहे आणि आपलं नुकसान होतं आहे. काय एवढीच माझी विनंती आहे भावांनो की जरा व्यवस्थित भाडी बिडी बघून आणि आपल्या धंद्यात कॉम्पिटिशन करायचं नाही. तो समोरचा तो बी आपला भाऊच आहे म्हणायचं. काय उलटं तो चुकत असेल, तुमच्या गष्टीतला असेल, त्याला सांगा, ए तू म्हणायचं तसं करू नको, येडा आहे का, आपल्यात आपलं का कोण करतं का, त्यांना समजावून सांगा एखादा चुकत असेल तर. काय या मताचा मी आहे. फक्त गाड्या नियोजन पद्धत चालवा, काय तुम्हाला काही कमी पडणार नाही. कुठं तुम्हाला एखाद्या ठिकाणी काही कळत नसेल, मी म्हणत नाही की मी लय मोठा आहे, मी लय शहाणा, मी नाही का ही आबाळातनं पडलो आहे, मला लय अक्कल आहे, असं मी म्हणत नाही. पण कुठं तुमचं काय चुकत असेल किंवा तुम्हाला काही कळत नसेल तर एखादा मला मेसेज करा, एखादा फोन करा, मी तुम्हाला समजावून सांगेन भावांनो. माझ्याच्यानं जेवढं तुम्हाला सहकार्य होतं आहे तेवढं मी करीन. एवढीच माझी इच्छा आहे की फक्त कमी भाड्यात ह्यात नका जाऊ, आपल्याच हातानं आपल्या पायावर दगड नका मारून घेऊ. आपल्यामुळं आपल्या 10 जणांचं पाठीमागचं वाटोळं होत असेल तर ती वाटोळं करण्यात काही अर्थ नाही भावांनो. काय फक्त वेळेपुरतंच बरं का, कामापुरतं मामा नाही व्हायचं. आता तुम्ही एक दिवस बघितला समजा, एका महिन्याचा हप्ता बघितला, पुढं अजून तुम्हाला 25 महिने, 50 महिने, 40 महिने असतील, त्याचं काय करणार तुम्ही? या गोष्टींवर लक्ष द्या जरा बारकाईनं माझ्या बोलण्याकडं. आणि जर कुणाला राग येत असेल तर बिनधास्त तुम्हाला कमेंटमध्ये बोला, काय मी कोण तुमचा राग मानणार नाही. तुम्हाला सगळ्यांना माझेच आहेत तुम्ही, मी बी तुमचा आहे. आणि ह्यात मी वाईट काहीच बोलत नाही बाबांनो, मी काय चांगलंच सांगतोय. किती ऐकायचं किती नाही ऐकायचं तुमची बाजू आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही ऐकलं आणि नाही ऐकलं मला काही फरक पडत नाही. कारण का माझी लाईन आज माझा अनुभव 25 वर्षाचा आहे. माझा 25 वर्षात कधी अपघात झालेला नाही. हां, मग मी किती अनुभवातून आलो असेल ह्याचा विचार तुम्ही करा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही नाही ऐकलं तर माझ्या काय बापा जोळी धोंडा पडणार आहे? काहीच नाही. तसा जर मी विचार केला स्वतःच्या स्वार्थापुरता तर मी एवढाच विचार करू शकतो की आपली लाईन बसलेली आहे, आपलं चांगलं चाललेलं आहे, आणि काय करायचं आपल्याला बाकीचं मरुदी काय. पण मी तशातला माणूस नाही भावांनो. काय माझं एवढंच म्हणणं आहे की मी जसं चाललो आहे तसं तुम्ही सगळी चाला. मला सगळ्यांना संघ घेऊन जायचं आहे. एखादा रस्त्यात जर कुठं फेल झालेला असेल, काय झालेलं असेल ना, आवर्जून थांबा. मी तर थांबतो थांबतो, त्याला विचार बाबा काय झालं आहे काय नाही. जर तिथं आपल्याला काय थोडंफार कळत असेल तर तेवढं करू लागायचं. नसेल कळत तर त्याला म्हणलं नाही ही मिस्त्रीला आणावं लागतं, मिस्त्रीचं काम आहे. काय त्याला काही सहकार्य लागत असेल तर करायचं. आणि ते जर मला नाही मी मिस्त्रीला हे करतो, मग त्याला आपलं सोडून जा. एवढं पाळा भावांनो, कळकळीची विनंती आहे.